कार्य करते मी, केवळ शरीरात, पण मनातून नाही.
हा? अ बाई, म्हणून नको सांगू तू, मी हुशार म्हणून सांग, कोणतेही काम शरीरानंच करायला लागते, किती मनाचा काही संबंध नाही. कोणतेही काम शरीराला होते, कोणती
हो, शरीरानं होतात ते तुझं बरोबर आहे, पण मी हे जे कार्य करते ना ते मनाच्या बाहेर, हे दबावाखाली येऊन मी कार्य करते
मनाच्या बाहेर. अगं पण तुला कोणाचा दबाव आहे?
आहे ना. त्या अतिरेक्यांचा दबाव आहे माझ्यावरती.
अतिरेकाचा दबाव म्हणजे?
हो,
अगं पण तू कशी अडकलीस यांच्या झाडामध्ये?
तुला काय सांगू, माझी करुण कहाणी तू जर ऐकली ना तर तुझं मन भारावून येईल.
मग सांग तुझी करुण कहाणी आज मला ऐकायची आहे, सांग.
तर एक मग मी 15 वर्षाची असताना शाळेतून घरी परत जात होते. तेवढ्यात तेवढ्यात त्या एका अतिरेक्यांनी, त्या मंत्र्यांनी मला बळजबरीने गाडीत टाकलं. होय, खूप आरडाओरड केली मी, वाचवा वाचवा वाचवा, पण कोणी मला वाचवायला आलं नाही. आणि तेवढ्याच रात्री तो आपल्या बंगल्यावर घेऊन माझ्यासोबत बळजबरीने माझ्यावर बलात्कार केला. माझ्यावर बलात्कार केला. मी ओरडत होते, आवाज देत होते, पण माझा आवाज कुणी ऐकना. त्या राक्षसरूपी मंत्र्यांनी मला सोडलं नाही. शेवटी शेवटी दुसऱ्या दिवशी मला 1 लाख रुपयामध्ये त्या अतिरेक्यांना विकल्या गेलं. आणि एवढंच नाही तर त्याच्यातला एक जो अतिरेकी होता ना, तो माझ्यासोबत बळजबरीने बलात्कार केला. आणि मी तेव्हापासून तेव्हापासून मी त्याची नकेल बनले.
बस मोहिनी बस, तू फक्त त्या मंत्र्याचं नाव सांग, नाही त्याला खतम केलं नाव सांगणार नाही साधेपण हवालदार म्हणून.
नाही, त्याचा बंदोबस्त आपण हळुवारपणे करायचा. तू कायदा हातात घेऊ नकोस.
अगं हा कायदा काय करणार आहे? या राजकीय लोकांसमोर हा कायदा चिल्लर आहे, चिल्लर.
नाही, तरी कायदा हातात घ्यायचा नाही.
अगं पण तू हे अतिरेकीचं काम कुठपर्यंत करणार आहेस?
जोपर्यंत मंत्री आणि त्या अतिरेक्यांची हत्या करणार नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही.
ग मोहिनी, तू एक बाई आहेस बाई, आणि त्यांच्या तू कशी करशील?
कुटील रीतीचा डाव रचून.
अच्छा ठीक आहे, तुझ्या या कार्यास मी मदत करण्यास तयार आहो. ठीक आहे, काळजी घेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. येऊ मी? चल बाय मोहिनी, नाराज राहू नकोस, मी सोबत आहे तुझ्या. Okay bye.